Adke Hospital, Russian Ilizarov Centre, Adke Foundation Solapur व आसामी इंडियन यांच्या संयुक्त विद्यमाने अस्थिरोगावरील रशियन इलिझारोव तंत्रज्ञानाच्या एका आठवड्याच्या फेलोशिपचे उद्घाटन सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी डॉक्टर वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आडके हॉस्पिटल व आडके फाउंडेशनचे doctor Sanjeev Adke, doctor Santosh Adke, doctor Jayanti Adke, doctor Diana Adke, doctor Apurva Adke यांची उपस्थिती होती.
This is the head of the fibula. Okay. This is the tibial tuberosity. This is anterior side, this is posterior side, this is lateral side, this is medial side. I am operating from the lateral side. Okay, my first wire should be plain wire, because this is the cancellous area, this is also cancellous area. In this trocar wires, like this, transverse parallel to the knee joint. Okay, so one ring will be here, second ring nearly 1.5 to 2 inches above the fracture line, third 1.5 to 2 inches distal to the fracture, last ring nearly 1 to 1.5 inches above the ankle. 1, 2, 3 and 4. 1, 2, 3, 4. Okay, 2 rings above, 2 rings below. Suppose my fracture is here, so I will put only one ring here, but I will negotiate 4 wires in one ring itself. Got it? So 4 wires on one side of the fracture, then second ring will be distal to the fracture, third ring will be always here, not short like this. Huh? Always it should be end to end. If my fracture is distal fourth here, I put one ring here with 4 wires, second here, third here. Got it? As my fracture is in the middle portion, I got the opportunity to put 2 rings above, 2 rings below.
आभार प्रदर्शन डॉक्टर डायना आडके यांनी केले. आडके हॉस्पिटलचे अस्थिरोग व रशियन इलिझारोव तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या फेलोशिप प्रशिक्षणासाठी भारतातील सर्व राज्यातून व आफ्रिका खंडातील सुदान, चाड, नेपाळ आदी ठिकाणांहून अस्थिरोग तज्ज्ञांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली. इलिझारोव हे अस्थिरोगावरील अतिशय प्रगत रशियन तंत्रज्ञान असून यामध्ये शरीराच्या बाहेरूनच वायर्स आणि रिंगच्या फ्रेमने सर्व अस्थिरोगांवर अत्यंत प्रभावीपणे उपचार केले जातात.
अस्थिरोगांवरील सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स, न जुळलेली हाडे, हाडांना लागलेली कीड, लहान मुलांचे अस्थिरोग, गुडघेदुखी, शरीराची उंची वाढवणे, वेडेवाकडेपणा घालवणे, पोलिओ, पूर्वीच्या अयशस्वी शस्त्रक्रिया तसेच प्राण्यांवर व पक्ष्यांवर सुद्धा कमी खर्चात विना चिरफाड खात्रीपूर्वक उपचार करणे या तंत्रज्ञानामुळे शक्य झाले आहे. या तंत्रज्ञानाचे संपूर्ण प्रशिक्षण डॉक्टर संदीप आडके यांनी 1999 साली Russian Ilizarov Scientific Centre, Kurgan, Russia या ठिकाणी जाऊन घेतले आहे. या अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी 2014 सालापासून आडके हॉस्पिटलतर्फे जगभरातील अस्थिरोग तज्ज्ञांसाठी सोलापूरमध्ये या फेलोशिपचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यशाळेसाठी आडके हॉस्पिटलच्या स्टाफने मोलाचे सहकार्य आणि अतिशय नेटके व्यवस्थापन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.